नमस्कार. आता हॉस्पिटलमध्ये तो फकीर बाबा लहान बाळाला घेऊन आलेला असतो. आता फकीर बाबाने बघितलेलं असतं की रागिणीने तिथे कचऱ्याच्या ठिकाणी बाळाला ठेवलेलं असतं. आता मात्र तो रागिणीला बघतो आणि तो हादरून जातो की हीच ती बाई होती जिने बाळाला कचऱ्याच्या ठिकाणी ठेवलेलं होतं. नक्की हीच आहे ती बाई. आणि तो रागिणीला बरोबर ओळखतो. आता तो आकाशच्या हातात ते बाळ देतो आणि आकाश त्याला thank you म्हणतो. आकाश त्याला पैसे देतो. तो फकीर बाबा पैसे घेत नाही, पण तो जाता जाता आकाशला अशी गोष्ट सांगतो की आकाश हादरूनच जातो. आकाशला तो सांगतो की हे बाळ तुमचं आहे बरोबर? आकाश म्हणतो हो. मग ह्या इथे आहेत, ह्या कोण आहेत? ह्या तुमच्या नातेवाईक आहेत का? तेव्हा आकाश म्हणतो हो, ही माझी आत्या आहे. तेव्हा तो माणूस म्हणतो, फकीर बाबा काय, ही तुमची आत्या आहे? मग हिने आत्या तुमची असून सुद्धा, तुमची नातेवाईक असून सुद्धा तुमच्या बाळाला हिने कचऱ्याच्या ढिगाऱ्यात कसं काय ठेवलं? ते ऐकून आकाशच्या पायाखालची जमीन सरकते. आकाश म्हणतो काय, माझ्या आत्याने माझ्या बाळाला कचऱ्याच्या ढिगाऱ्यात ठेवलेलं? फकीर बाबा म्हणतात हो, तुमचं बाळ हे मेलेलं नव्हतं, तुमचं बाळ जिवंत होतं. त्यांनी मेलेलं बाळ तिथे आणून ठेवलं आणि तुमच्या जिवंत बाळाला त्या घेऊन इथून पसार झाल्या आणि त्यांनी कचऱ्याच्या ढिगाऱ्यात तुमचं बाळ ठेवलं. ते ऐकून आकाशच्या पायाखालची जमीन सरकते. आकाश तसाच येतो आणि रागिणीच्या सटासट कानाखाली वाजवतो आणि म्हणतो, आत्या आत्या म्हणायची लाज वाटते मला तुला. अगं तुझी हिंमत कशी झाली रागिणी पटवर्धन माझ्या बाळाला कचऱ्याच्या ढिगाऱ्यात ठेवण्याची? अगं माझ्या आईबाबांना मारलंस, मला माझ्या बायकोला भूमीला मारण्याचा प्रयत्न केलास, आता माझ्या बाळाला मारण्याचा प्रयत्न केलास. अगं लाज नाही का वाटली तुला? देवी आई आमच्या पाठीवर आहे, तिचा आशीर्वाद आहे म्हणून माझं बाळ मला परत मिळालं. माझी लक्ष्मी, माझी मुलगी माझ्याकडे परत आली. मला वाटलंच नव्हतं कधी तू असं वागू शकतेस आणि मला खोटं सांगितलंस की तुझं बाळ गेलं म्हणून, आणि डॉक्टरांना सुद्धा तू फसवलंस. आणि आकाश डॉक्टरांना जाऊन सांगतो, हे बघा डॉक्टर, माझं बाळ जिवंत आहे. या माझ्या आत्याने, शी आत्या कसली, या नालायक बाईने अदलाबदली बदली केली होती बाळांची. आता मात्र डॉक्टरांना सुद्धा खूपच राग येतो. डॉक्टर रागिणीला खूप काही बोलतात आणि हॉस्पिटलमधून धक्के मारत बाहेर काढतात. आता रागिणीचा चांगलाच प्लॅन फसलेला असतो. ना तिला भूमीला मारता आलेलं असतं ना तिच्या बाळाला. आता रागिणी तशीच रडत रडत घरी येते. घरी आल्यावर ती पौर्णिमा आणि नीलांबरीला घडलेला सगळा प्रकार सांगते. पौर्णिमा रागिणीवर चिडते आणि म्हणते, तुम्हाला एक काम धड जमत नाही, काय येतं काय हो तुम्हाला? काहीही येत नाही, नुसती तोंडाची वायफळ बडबड करता, तोंडाची हवा घालवता. आता मात्र रागिणीला पौर्णिमाचा राग येतो. पौर्णिमाला ती म्हणते, तू गप्पा बस, तुला माहीत आहे का आता आकाशला माझं सत्य समजलं आहे. मी आता बाळ पळवलं होतं हे आकाशला समजलं आहे. आता आकाश मला या घरात ठेवणार नाही आल्यावर.
आता भूमी हॉस्पिटलमध्ये आहे तोपर्यंत तो काही नाही करणार. एकदा का तो घरात आला की तो मला आता घरात ठेवणार नाही, मला आता दुसरीकडे कुठेतरी व्यवस्था केली पाहिजे. नीलांबरी मनात म्हणते, भोगा आता तुमच्या कर्माची फळं. तर आता इकडे आकाश हा बाळाला घेऊन भूमीजवळ येतो आणि भूमी तोपर्यंत शुद्धीवर आलेली असते आणि भूमी विचारते, आकाश आपलं बाळ? आकाश म्हणतो, हे बघ. आकाश भूमीला म्हणतो, आपल्याला मुलगी झाली आहे. भूमीला ते ऐकून खूपच आनंद होतो. भूमी लगेच बाळाला घेते आणि बाळाकडे बघतच राहते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.